कादंबरीकार vishwaspatil स्वतः आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, ज्यांनी ही सगळी परिस्थिती एक्स या समाज माध्यमावर मांडलेली आहे, काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. पाटील सर, खरं तर तुमची ही पोस्ट आम्ही पाहिली, आता मागणी नेमकी काय आहे आणि कोणाकडे आहे मागणी?
माझी मागणी संपूर्ण महाराष्ट्राकडेच आहे.
हम्म
हे महाराष्ट्राचं महातीर्थ आहे.
हम्म
कारण आम्ही शिवाजी महाराजांच्या कुठल्या सरदाराबद्दल किंवा सेवकाबद्दल बोलत नाही. आम्ही शिवाजी महाराजांचे मूळ जे पिता शहाजी बाबा, ज्यांनी शिवाजी महाराजांना जन्म दिला, गनिमी कावा शिकवला, प्रशिक्षण दिलं, त्यांच्या समाधीकडे मात्र अत्यंत दुर्दैवी दुर्लक्ष होत आहे.
हो. हम्म
गेली 3-4 वर्ष मी लोकांपुढे हा विषय मांडतो आहे, पण दुर्दैवानं शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या नावानं राजकीय किंवा सामाजिक संघटना झाल्या, त्यापैकी सुद्धा कोणी पुढे आलं नाही.
बर. हम्म अगदी.
एक दोन खासदार तिथे जाऊन आले मी लिहिल्यानंतर.
बर.
नंतर त्यांच्याकडे मी पाठपुरावा केला की संसदेत हा मुद्दा उपस्थित करा, कारण हा शिवाजी राजांना जन्म देणाऱ्या आणि स्वतः महापराक्रमी असणाऱ्या जे shahajiraje औरंगजेबाचा पिता शहाजहान आणि औरंगजेबाचे आजोबा जहांगीर या दोघांच्या विरोधात लाखा लाखाची फौज घेऊन लढले होते.
अगदी. हो. हम्म बर.
दुर्दैवानं हा इतिहास इतिहासकारांनी आम्हाला कधी शिकवला नाही, पाठ्यपुस्तकात आला नाही. पण कर्नाटक मात्र ही गोष्ट विसरलेला नाही. ब्रिटिश काळातले जर तुम्ही कर्नाटक आणि महाराष्ट्राचे नकाशे बघितले तर आजचा जो गोवा बेंगलोर रोड आहे त्या रस्त्याला सुद्धा राजा शहाजी रोड असं नाव दिलेलं होतं.
हम्म बर.
आणि त्यांचे खूप या भूमीवर उपकार आहेत. शिवाजी महाराजांसाठी सुरुवातीला भिकाजी दहा तोंडे सारखे सरनोबत त्यांनीच सोबत पाठवले. दादोजी कोंडदेवांना शहाजी राजांनीच सोबत पाठवलं.
हम्म
सिद्धी हिलाल नावाचा पुढे वेडात मराठे वीर दौडले 7 मध्ये धारातीर्थी पतन पावणारा योद्धाही शहाजी महाराजांनीच पाठवलेला होता.
हो. हम्म
आणि बेंगलोरच्या किल्ल्यात शहाजी महाराजांनी दस्तूर खुद्द आपल्या 4 राजपुत्रांना, म्हणजे मोठे संभाजी महाराज जे कर्नाटकात तिकडं शहीद झाले होते, शिवाजी महाराज, व्यंकोजी बाबा, कोयाजी बाबा, अशा 4 राजपुत्रांना 2 वर्षे शिक्षण दिलेलं होतं.
हो. हो.
म्हणजे 1640 ला पुण्यात जेव्हा शिवाजी महाराजांचं लग्न झालं त्यावेळेला सईबाईंचं त्यांनी त्यांना फलटणला न जाऊ देता डायरेक्ट तिकडे बेंगलोरला बोलवलेलं होतं.
हम्म
आणि बेंगलोरच्या किल्ल्यामध्ये अनेक वर्ष ते राजासारखे राहत होते. हा इतिहास आहे.
बर.
आणि एवढं महत्व शहाजी महाराजांचं का, तर शहाजी महाराजांच्या हाताखाली 10,000ची कायम कडवी फौज असायची, ज्याच्यामध्ये मावळातील म्हणजे Pune, Satara, अहमदनगर, Kolhapur या जिल्ह्यातील तरणीबांड पोर असायची.
बर. बर.
आणि जे आदिलशाही राजवट आहे तिचा पूर्णतः भिस्त ही शहाजी महाराजांच्यावर होती.
बर.
मी मुद्दाम एका गोष्टीची आठवण करून देईन लोकांना त्या हो 10 नोव्हेंबर 1659ला प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाचा वध शिवाजी महाराजांनी केला.
हो
त्यावेळेला शहाजी महाराज कर्नाटकचे सरदार होते. एवढा मोठा अफजल खान त्यांचा मुखिया, त्याला ठार मारल्यानंतर लोक शहाजी महाराजांच्या अंगावर धावून गेले असते, पण शहाजी महाराजांकडं डोळे वटारून पाहायची कोणाची हिंमत झाली नाही.
हो. बर.
एवढं त्यांचं योगदान होतं कर्नाटकासाठी आणि महाराष्ट्रासाठी. अशा या महापुरुषाला आपण विसरून जावं आणि केवळ निवडणुकीच्या मोसमामध्ये जय शिवाजी जय भवानी म्हणून आपण उड्या घ्याव्यात. अहो गल्लीत सुद्धा शिवरायांच्या नावानं आता शिवजयंतीला आपण लाखोचा चंदा गोळा करतो आणि एवढ्या दूर या समाधीची अशी दुरावस्था असावी याचं मला खूप वाईट वाटतं.
अगदी
या बाबतीत मी कर्नाटकमधील अनेक मंत्र्यांना जाऊन भेटलो, आमदारांना भेटलो, सारे पॉझिटिव्ह आहे.
नाही, खरं आहे सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे shahajiraje यांचं कार्य मोठं होतंच, पण मला या समाधीविषयी आणखी थोडी माहिती घ्यायची. म्हणजे ही समाधी जी आहे ती जेव्हा बनली तेव्हापासूनच अशा अवस्थेत होती का मग अलीकडच्या काळात काळानुसार ती अशा प्रकारे जीर्ण अवस्थेत गेली आहे?
नाही, पहिल्यापासूनच ती जीर्ण अवस्थेत आहे. तिथे त्या गावामध्ये शहाजी महाराजांच्या मालकीचे 5-6 जुने वाडे सुद्धा आहेत, त्या स्थितीमध्ये आहेत.
बर बर.
त्या गावामध्ये एक भवानीचं मंदिर आहे, कारण शहाजी महाराजांच्या बरोबर काही हजार लोक जे कर्नाटकात गेले होते त्यांना तुळजा भवानीला एवढ्या लांब यायला जमायचं नाही, म्हणून या होदेगिरीच्या पासून 8 किलोमीटरवर एक भवानी मातेचं जागृत मंदिर आज सुद्धा आहे.
हम्म. हो
आम्ही तिथे अनेकदा जाऊन आलेलो आहे.
हो.
तर ही आपल्या अभिमानाची पताका आहे, हे आपलं तीर्थक्षेत्र आहे आणि म्हणून महाराष्ट्रानं त्याचा विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. आता संरक्षणात्मक ते स्थळ असल्यामुळं खाजगी व्यक्तींना पटकन जाऊन उठून तिथं काम करता येत नाही, त्यासाठी काही नियम आहेत वगैरे वगैरे.
हम्म. बर.
मी तर तुम्हाला असं सांगेन की डॉक्टर पंजाबराव देशमुख हे नेहरूंच्या मंत्रिमंडळात ते कॅबिनेट मंत्री होते.
हम्म.
बेंगलोरला गेल्यावर ते या समाधीचा शोध घेत गेले आणि डॉक्टर पंजाबरावनी ते संरक्षित स्थळ करून घेतलं, अन्यथा ती समाधी सुद्धा उरली नसती.
बर.
एवढं दुर्लक्ष कृतज्ञ महाराष्ट्राचं शिवाजी महाराजांच्या वडिलांबद्दल झालेलं आहे. आणि हा महापुरुष ज्यांच्या नावानं रोज जिजाऊ मासाहेब कुंकू लावायच्या, हा केवढा महापुरुष आहे, त्याचा महाराष्ट्रानं विचार नको करायला.
हो. खरंय सर, तुम्ही पोस्टमध्ये सुद्धा उल्लेख केलेला आहे राजमुद्रेचा. राजमुद्रा प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह सुनो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते, ही राजमुद्रा मुळात शहाजीराजेंनी दिली होती. त्यामुळे स्वराज्य जननी जसं आपण मासाहेबांना म्हणतो, जिजाऊंना म्हणतो, तसं स्वराज्य जनक म्हणून शहाजीराजेंकडे सुद्धा पाहिलं पाहिजे सर.
हो, पाहिलं पाहिजे. ते आहे तर स्वराज्याचं स्वप्न त्यांनी पहिल्यांदा पाहिलं. आपली राजगड आणि रायगड ही या राजधान्यानंतर झाल्या. पहिलं संगमनेर जवळ पेमगिरी नावाचा छोटा किल्ला होता, तिथं त्यांनी पहिली राजधानी स्थापन केली होती.
ओके,
आणि नाशिक पासून पुण्यापर्यंत 64 किल्ले त्यांच्या ताब्यात होते.
बर
3.5 वर्ष त्यांनी राज्य केलेलं होतं आणि ते राज्य नष्ट करण्यासाठी शहाजहान आग्र्यावरून इकडे आला होता.
बर
आणि शहाजहानच्या बरोबर त्यांनी ठाणे जिल्ह्यातला जो शहापूर जवळ किल्ला आहे माहुलीचा, त्या ठिकाणी 9-10 महिने लढाई केलेली होती. हे आपल्याला लोकांनी शिकवलेलं नाही. हा लखलखीत इतिहास आहे. आणि मी त्या बाबतीत सर जदुनाथ सरकार यांची पत्र पण त्यांनी फरड्या इंग्रजीमध्ये जी ट्रान्सलेट केली ती आदिल शहानं किमान 60-70 पत्रामध्ये लिहिलेलं आहे की Raja Shahaji is the pillar of our Vijapuri empire.
बर,
फार मोठं महत्व आहे या महापुरुषाचं, पण आपण दुर्लक्ष केलेलं आहे आणि ते करू नये असं मला वाटतं.
अगदी खरं आहे पाटील सर, तुम्ही हे सगळं जे मांडलेलं आहे त्या समाधीची अवस्था असेल जी आत्ताच्या घडीला जीर्ण अवस्था आहे किंवा मग शहाजी राजांचं मोठेपण हे अर्थात माहिती आहे, परंतु ते पोहोचू दिलं जात नव्हतं. ही समाधी जी आहे तिची अवस्था आणखी सुधारावी, तिच्यावर शेड उभं राहावं यासाठी तुम्ही पाठपुरावा करतच आहात. pudhari news सुद्धा याचा पाठपुरावा करतच राहील याचं आश्वासन आज इथून देतो आणि धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.